वाणीसाहेब किंवा समस्त पत्रकार बंधू, सर्वच पत्रकार बंधूंना माझा प्रथमतः नमस्कार. आत्ताच आदरणीय संजय काळे साहेबांनी आपल्याला जे संबोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल प्रथमतः तुम्ही म्हटलात की आपण सहमत आहात का? मीच नाही तर आमचा काही लोक सोडले तर संपूर्ण संचालक मंडळाचा या गोष्टीला पाठिंबा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही नारायणगावमध्ये येतो त्या त्यावेळेस धनामेथीचे व्यापारी असतील, धनामेथीचे शेतकरी असतील, टोमॅटोचे व्यापारी असतील, टोमॅटोचे शेतकरी असतील, तरकारीचे शेतकरी असतील, तरकारीचे व्यापारी असतील, आम्हाला वारंवार सांगतात की आम्हाला जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळे आम्हाला जास्तीचा माल खरेदी करता येत नाही आणि खरेदी करता येत नसल्यामुळे मालाला थोडासा व्यापाऱ्यांचा नाईलाज होतो. जर व्यापाऱ्याची गाडी धनामेथीच्या याच्यामुळे टोमॅटोची गाडी जर एक तास जरी उशिरा झाली तर लाख लाख रुपये टोमॅटोच्या व्यापाऱ्याचे बुडतात. आणि एवढंच नाही तर टोमॅटोची साठवण करायला, टोमॅटोची पॅकिंग करायला या नारायणगाव मार्केटमध्ये जागा कमी उपलब्ध असल्यामुळे मोठे मोठे व्यापारी याच्याकडे पाठ फिरवायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, टोमॅटोच्या शेतकऱ्यांसाठी, धनामेथीच्या शेतकऱ्यांसाठी, तरकारीच्या शेतकऱ्यांसाठी जागा घेणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून ही जी जागा घेतलेली आहे त्या जागा घेण्यासाठी सर्व संचालक मंडळाचा, व्यापारी वर्गाचा आणि शेतकऱ्यांचा आग्रह होता आणि म्हणून ही जागा घेतलेली आहे.